Garwa Wine and Beer, Selu Road, Walur. Proprietor K. R. Sonawane, Walur. Selu तालुक्यातून जाणाऱ्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जालना नांदेड महामार्गाच्या संपादनास सेलू उपविभागाचा पदभार हाती घेतल्यानंतर 16 सप्टेंबर रोजी मूल्यांकनास संमती देणाऱ्या शेतकऱ्याच्या हाती थेट त्यांच्या खात्यात 19 कोटी रुपये जमा करण्यात आले आहे, अशी माहिती उपविभागीय अधिकारी शैलेश लाहोटी यांनी दिली आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जालना नांदेड समृद्धी महामार्ग प्रकल्पाअंतर्गत सेलू तालुक्यातील क्षेत्र संपादनाची प्रक्रिया शैलेश लाहोटी यांनी पदभार स्वीकारल्यानंतर गतिमान झाली आहे. या प्रकल्पासाठी शेतकऱ्यांनी जमीन संपादित येणार असून 7 ऑगस्ट 2025 रोजी एकूण 446 शेतकऱ्यांना अधिकृत नोटीस देण्यात आली. या नोटिशीच्या अनुषंगाने 139 शेतकऱ्यांनी कायद्यानुसार संमती दिली असून त्यांच्या संमतीनुसार निवाडे तयार करण्यात आले आहेत. आतापर्यंत 101 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 19 कोटी रुपयाची ठरलेली रक्कम 16 सप्टेंबर 2025पर्यंत थेट जमा करण्यात आली आहे. उर्वरित शेतकऱ्यांनी आपल्या तालुक्यातून जाणाऱ्या या समृद्धी महामार्गामध्ये गेलेल्या जमिनीबाबतच्या 25% असलेल्या अतिरिक्त टक्क्याचा लाभ घ्यावा, असे आवाहन उपविभागीय अधिकारी शैलेश लाहोटी यांनी केले आहे. तसेच प्रकल्प संबंधितांना थेट वेळेत लाभ घेण्यासाठी सहकार्य करावे, असे आवाहन देखील यावेळी करण्यात आले आहे. राजहंस दूत, सर्व प्रकारचे दैनिके घरपोच मिळण्यासाठी बालाजी news paper agency, bus stand, Selu.